स्मशानभूमीत जुळल्या लग्नाच्या गाठी. वाशिमच्या स्मशानभूमीत पार पडला एक अनोखा विवाह सोहळा. एकीकडे अंत्यविधी तर दुसरीकडे विवाह. चक्क स्मशानभूमीत पार पडला अनोखा विवाह सोहळा. स्मशानभूमी म्हणजे मानवी जीवनाला मोक्षप्राप्तीचा शेवटचा मार्ग. स्मशानभूमीत माणसांना केवळ शोक किंवा जीवन मृत्यूचा मुक्तीचा मार्ग म्हणून पाहिला जातं. मात्र या स्मशानभूमीत जर लग्नगाठी जुळत असतील तर ऐकायला नवल वाटेल ना? मात्र होय. वाशिमच्या अनसिंग येथे स्मशानभूमीमध्ये चक्क लग्न सोहळ्याचे आयोजन करण्यात आले. नेमके हे लग्न कुणाचं आणि का पार पडलं यामागील कारणही तसेच आहे. वाशिमच्या अनसिंग मोक्षधाममध्ये मसनजोगी कुटुंबीय अनेक वर्षांपासून वास्तव्य करत आहे. मात्र उपेक्षित असलेल्या या समाजाचं अख्खं आयुष्य मानवाच्या मरणावरती असून त्यावरच मसनजोगी कुटुंबाला जगावं लागतं. स्मशानभूमीत असलेल्या विधी आणि देखभाल दुरुस्तीसाठी हे कुटुंब आपलं आयुष्य खर्च करतं. मात्र याच मसनजोगी कुटुंबियातील ममताचं लग्न हिंगोलीच्या ओमप्रकाशशी जुळलं. दरम्यान लग्न सोहळा इतर ठिकाणी करणं शक्य नव्हतं. मग काय, गावकऱ्यांच्या परवानगीने विवाह सोहळा स्मशानभूमीमध्ये पार पडण्याचं ठरलं. दरम्यान अनसिंग गावातील एका प्रतिष्ठित नागरिकाचा मृत्यू झाला. याचवेळी एकीकडे अंत्यविधीचा कार्यक्रम तर दुसरीकडे विवाहविधीचा कार्यक्रम. दोन्ही विधी विधिवतपणे या मसनजोगी समाजातील लोकांनी आणि पाहुण्यांनी पार पाडल्या. प्रथम अंत्यविधी पार पडला आणि नंतर लग्नविधी पार पडला. तसेच या दोन्ही कार्यक्रमाला उपस्थितांनी नववर वधूंना शुभेच्छाही देण्यात आल्या. मसनजोगी समाज तसं पाहिला तर उपेक्षित समाज म्हणून पाहिला जातो. मात्र या समाजाने स्मशानभूमीसारख्या जागेवर अंत्यविधीनंतर लग्न कार्य अत्यंत विधिवत पद्धतीने पार पाडले. एकीकडे स्मशानभूमीतून कुठलेही कार्य पार पाडल्यानंतर स्नान करणे वर्ज्य मानले जाते. मात्र दुसरीकडे लग्नाची गाठ थेट स्मशानभूमीत जुळलं. अशातच या लग्नाची चर्चा पंचक्रोशीत चांगलीच रंगली आहे. आणखी नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आत्ताच आमच्या Star TV 9 चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. Bureau report, Star TV 9, Washim.